कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि आनंददायक सण आहे. ही पौर्णिमा आश्विन महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी चंद्र आपले सर्वात तेजस्वी रूप धारण करतो आणि त्यामुळेच या रात्रीचे विशेष महत्त्व आहे. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे को जागरती, म्हणजेच कोण जागत आहे. असे मानले जाते की लक्ष्मी माता या रात्री पृथ्वीवर भ्रमण करतात आणि ज्या व्यक्ती जागरण करतात त्यांना संपत्ती व सुख समृद्धी प्रदान करतात. म्हणूनच अनेक लोक रात्री जागरण करतात, कीर्तन, भजन, कथाकथन करतात आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी चंद्राच्या प्रकाशाचा आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो असे मानले जाते. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात दूध उकळून प्यायचे विशेष महत्त्व आहे. दुधात साखर, केशर, मसाले, बदाम, पिस्ते यांसारख्या पौष्टिक गोष्टी मिसळून ते चंद्रप्रकाशात ठेवले जाते आणि नंतर प्रसाद म्हणून सेवन केले जाते. हे दूध आरोग्यास हितकारक मानले जाते, विशेषतः मेंदू व त्वचेसाठी. या सणाचा वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्याच्या किरणांचा प्रभाव जलतत्वावर अधिक प्रमाणात होतो. म्हणूनच चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध शरीरावर चांगला परिणाम करते असे शास्त्रीय मत आहे. कोजागिरी पौर्णिमा ही पती पत्नीमधील नात्याचे प्रतीक म्हणूनही मानली जाते. काही ठिकाणी नवविवाहित स्त्रिया या दिवशी व्रत करतात आणि पतीसाठी दीर्घायुष्याची कामना करतात. तर काही ठिकाणी हा सण मुलांसाठी आरोग्यवर्धक दूध देऊन साजरा केला जातो. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटका आणि ओडिशा या राज्यांत कोजागिरी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. काही ठिकाणी इमारतींमध्ये सामूहिकरित्या ही रात्र जागवली जाते. मैत्रिणी, कुटुंबीय एकत्र जमून गाणी, खेळ, नृत्य आणि गप्पा करतात. काही ठिकाणी कोजागिरीचे खेळ नावाने लहान मुलांसाठी स्पर्धा आयोजित केल्या जातात. या सणाच्या निमित्ताने समाजात बंधुत्व, आनंद आणि आरोग्यवर्धन यांना प्रोत्साहन दिले जाते. देवी लक्ष्मीची उपासना करून लोक आपल्यातील आलस्य, निराशा आणि दरिद्रतेचा नाश करण्याचा प्रयत्न करतात. कोजागिरी पौर्णिमा ही जणू आनंद, आरोग्य आणि समृद्धीचा सण मानली जाते.